नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आवकाली दोन हजार सातशे तेहतीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे आवकाली पाच हजार सातशे तेहतीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली तेरा क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर आवकाली एकशे तीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली एक हजार पाचशे ऐंशी क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये जात आहे. पांढरा.